विजय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो. क्रांतीवीर लहुजी साळवे यांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सकल मातंग समाजाचा विजय असो.
माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार अनुसूचित जातींमधील आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यासाठी आराखडा त्वरित घेऊन उपवर्गीकरण करण्याबाबत सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने राहता तालुक्यातील मातंग समाज बांधवांनी राहता तालुक्याचा तहसीलदार यांना निवेदन दिलं असून याबाबत संपूर्ण अधिकार राज्य सरकारला असल्याचं न्यायालयानं म्हटलं असून राज्य सरकारने उपवर्गीकरण करावे असा निर्णय दिलाय. मात्र यासाठी शासनाने हायकोर्टाच्या माजी न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीनं कुठलीच हालचाल अद्याप केली नसल्याचं दिसून येत असल्याचे निवेदनात म्हटले असून याबाबत लवकरात लवकर कार्यवाही न झाल्यास सकल मातंग समाजाच्या वतीने मुंबईच्या आझाद मैदानात येत्या वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी लाखोंच्या उपस्थितीत जन आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
बारा मार्च रोजी मुंबई यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये महाराष्ट्रातील अखल मातंग समाजाच्या आजी माजी आमदार, खासदार, माजी मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये वीस मे वीस मे रोजी अखंड महाराष्ट्रातील मातंग समाजाचा महामोर्चा वीस मे रोजी मुंबई या ठिकाणी होणार आहे. आणि त्या मोर्चाचे मोर्चामध्ये जी मागणी आहे, एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जी सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेली आहे त्या ऑर्डरची महाराष्ट्र शासन यांच्याकडून अंमलबजावणीसाठी दिरंगाई होत आहे. आणि जोपर्यंत ती आबाकड आरक्षणाची आबाकड आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने मातंग समाजाला या आरक्षणाचा लाभ किंवा उपभोग त्यातून मिळत नाही. आणि आज या दिलेल्या आमच्या निवेदनामध्ये आम्ही एकोणसाठ एकोणसाठ जातीमध्ये आबकड वर्गीकरण करून मातंग समाजाला जी काही मागणी आरक्षणाची टक्केवारीची आहे ती मिळावी, जेणेकरून या आरक्षणामधून आमच्या मातंग समाजातील सर्व जे होतकरू मुलं आहे, मुली आहेत त्यांना आरक्षण शिक्षणामध्ये आरक्षण मिळेल, परत शासकीय नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळेल, I P S I S अधिकाऱ्यांमध्ये जे आरक्षणाचा जो प्रस्तावित केलेला आहे त्याचा लाभ या सर्व समाजातील वंचित मातंग समाजातील वंचितांना मिळेल, यासाठी या सर्व मागण्या आहे. आणि लवकरच महाराष्ट्र शासनाने याची अंमलबजावणी जर केली नाही तर येत्या पा वीस मे रोजी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये पाच लाख मातंग समाजातील सर्व नागरिकांचा महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आता या ठिकाणी आम्ही फक्त तहसीलदाराला प्राथमिक स्वरूपामध्ये एक निवेदन दिलेलं आहे. यानंतर गावोगावी जाऊन, वाड्या वस्त्यावरती जाऊन सर्व मातंग समाजातील महिला, भगिनी, पुरुष, युवक या सर्वांना यामध्ये समाविष्ट करून आणि तालुक्याच्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी याचं बैठकाचं आयोजन करणार आहे, मोर्चाचं आयोजन करणार आहे. मागणी फक्त एकच आहे की सुप्रीम कोर्टाचा जो आदेश झालेला आहे त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र शासनाने त्वरित करावी.
तेलंगणामध्ये जसं मादिगा कृष्णा यांनी जे मोठं आंदोलन उभं केलं आणि त्यातून जी अंमलबजावणी झाली, कर्नाटक सरकारने आज मातंग समाजाला त्या ठिकाणी साडेसहा टक्केचं स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे. त्या धर्तीवरती महाराष्ट्र सरकारने आम्हाला त्या आरक्षणाचा आमचा जो हक्क आहे, आमच्या समाजातील जी काही अधोगती झाली आहे त्या आरक्षणाचा पूर्णपणे लाभ या समाजाला मिळावा आणि समाजाची प्रगती व्हावी यासाठी हे सर्व आयोजन केलेलं आहे. आणि येत्या वीस मे पर्यंत आम्ही याचं मोठं स्वरूप करून आणि महाराष्ट्र सरकारला याचा जाब विचारणार आहे आणि लवकरात लवकर याची अंमलबजावणी करावी यासाठी ही सर्व आमच्या समाजाच्या वतीनं मुवमेंट किंवा मोहीम चालू करण्यात आली. त्याचा हा पहिला भाग म्हणून आज आम्ही तहसीलदारांना तहसील कार्यालयामध्ये येऊन सर्व समाजातील सर्व पक्षातील सर्व गट संघटना जेवढे बी मातंग समाज आहे त्या सर्व दूर करून फक्त सकल मातंग समाज या हेड खाली आम्ही ही मुवमेंट चालू केलेली आहे. आणि या मुवमेंटमध्ये या मोहिमेमध्ये सर्व पक्षाचे, सर्व जाती धर्माचे, सर्व संघटनेचे जे कार्यकर्ते ते याच्यामध्ये सामील झालेले आहेत.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.